Nanded Waghala शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. अंतिम मतदारांच्या यादीत आपले नाव कसे शोधावे? यासाठी आपण राज्य शासनाच्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती जाऊन सर्च नेम इन वोटर लिस्टमध्ये Name Wise सिलेक्ट करून लोकल बॉडीमध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशन सिलेक्ट केल्यानंतर जिल्हामध्ये आपलं Nanded निवडा आणि सिलेक्ट असेंब्लीमध्ये शहाऐंशी Nanded उत्तर किंवा सत्याऐंशी दक्षिण यापैकी आपल्याला जो अपेक्षित असेल तो नंबर निवडावा. त्यानंतर सिलेक्ट लोकल बॉडीमध्ये Nanded म्युनिसिपल कॉर्पोरेशन निवडावे आणि फर्स्ट नेममध्ये आपलं नाव टाकून सर्चच्या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर थोड्या वेळाने आपल्या नावाशी संबंधित सर्व यादी उघडली जाईल. त्यामधून आपण आपले पूर्ण नाव शोधावे. ही लिस्ट जेव्हा ओपन होईल त्यावेळी सर्वात पहिले वरती आपल्याला प्रभाग क्रमांक दिसेल, नंतर वोटरचे नाव, त्यानंतर आपल्या Epic नंबर, नंतर आपली कॉन्स्टिट्युएन्सी नंबर, त्यानंतर पार्ट नंबर आणि मग सिरियल नंबर. याद्वारे आपण आपले नाव कोणत्या प्रभागात आले आहे हे शोधू शकता. Nanded Waghala शहर महानगरपालिका. धन्यवाद.